महाराष्ट्र महाराष्ट्राचा आवाज ताजा बातम्या मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी युथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा एक तरुण ऐरोली रुण। परिसरामध्ये राहत आहे गेले दोन वर्ष झालं आपण आय एस अधिकारी आहोत आयआरएस अधिकारी हो, आहोत महाराष्ट्र शासनाचे मुख्य कार्यकारी अधिकारी हो, आहोत अशी बनावट आयडेंटिटी कार्ड बनवून या परिसरामध्ये विविध शैक्षणिक संस्था विविध कंपन्या या ठिकाणी जाऊन आपल्या बनावटगिरीच्या आयडेंटी कार्डच्या नावा नावाचा वापर करून तो फसवीगिरी करीत असल्याची माहिती आम्हाला मिळाली होती आम्ही गोपनीय माहिती त्याची प्राप्त केली असतात त्याची कुठल्याही प्रकारे सरकारी अधिकारी म्हणून नेमणूक असणारा सुद्धा तो सरकारी अधिकाऱ्याची आयडेंटिटी कार्ड बनवून या परिसरात वावरत आहे व लोकांना फसवत आहे अशी माहिती मिळाल्याने गोपनीय यंत्रणेमार्फत आम्ही त्याची माहिती प्राप्त केली त्यानंतर मयूर पाटील नावाचे एक व्यक्ती आहे त्याने पोलिस स्टेशनला या बाबतीत तक्रार दिल्याने त्याच्या घराची झडती घेतली असतात त्याच्याकडे एक राजनैतिक विसा बनावट मिळालेला आहे एक आयडेंटिटी दोन आयडेंटिटी कार्ड मिळालेले आहेत आणि तसेच आय पी एस चा ड्रेस शिवायला टाकल्याचं एक टेलरची पावती मिळालेली आहे त्यावरून त्या आरोपीला आम्ही अटक केलेली आहे त्याची तीन दिवस पोलीस कस्टडी घेतलेली आहे त्याने आपला गुन्हा कबूल केलेला आहे की तो कोणत्याही प्रकारे कुठल्याही सरकारी नोकरीमध्ये कामावर नाही त्याचा उद्देश काय त्या उद्देश आणि त्यांनी किती जणांना फसवलेला आहे या बाबतीत आमचा तपास चालू आहे नागरिकांना माझं आव्हान आहे की डॅनियल वाघमारेने जर सरकारी अधिकारी म्हणून तुमची ओळख करून घेऊन काही फसवणूक केली असेल तर रबाळे फाउंडेशनकडे कडे आपण संपर्क साधावा या बाबतीत चौकशी चालू आहे तो एक ग्रॅज्युएट मुलगा आहे या बाबतीत कागदपत्रे मिळवणे प्राप्त बाकी आहे त्यांनी ग्रॅज्युएशन असल्याचं आम्हाला सांगितलेलं आहे यूथ महाराष्ट्र महाराष्ट्राचा बुलंदावाज